All the best. <laughs> अच्छा अच्छा.
तर आम्ही गोव्याचेच आहोत आणि मी माझ्या मिस्टरांना गोवेकर करून हाक मारते म्हणून असं.
आणि बऱ्याच घरात मी असं बघते की खरंच मिस्टर मदत करत नाहीत आणि त्यामुळे ती बाई बिचारी मागे खेचली जाते.
हा चॉकलेट लावा cake आहे, ह्याच्यामध्ये लावा आहे.
अच्छा, सर्टिफिकेट मिळतं.
हो, गव्हर्नमेंटकडून आहेत, लेडीजसाठी फ्रीमध्ये, त्याचे त्यांना काही चार्जेस नाहीत.
अच्छा.
मी <laughs> जेव्हा शॉप ओपन केलं ना,
अरे किती छान, माझ्या डोळ्यात पाणी आलं ग. किती.
शॉप.
आपण आलोय गोवेकर्स मध्ये आणि शिकणार आहोत cake बनवायला सुद्धा. Welcome to pr ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या दुनियेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला माहिती आहेच, आपण बरेच लघु उद्योग कव्हर करतो जेणेकरून उद्योगधंद्यांना वाव मिळेल. हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? आपण आज जातोय बेकरीमध्ये आणि ही बेकरी आहे गोवेकरांची बरं का. त्यामुळे इथे आपल्याला सगळे बेकरीचे पदार्थ तर मिळणारच आहेत, केक्स आहेत, कुकीज आहेत, ते सगळं मिळणार आहेच. त्यासोबत इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बायकांसाठी किंवा ज्यांना केक्स आणि कुकीज शिकायचे आहेत त्यांच्यासाठी इथे फ्री गव्हर्नमेंट कोर्स घेतले जातात. त्याची सगळीच माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी देणार आहे, त्याच्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. ही बेकरी आहे वाशीमध्ये, तर चला आपण जाऊया एकत्र. फ्रेंड्स, आपलं चॅनल म्हणजे pr ki Duniya तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे ना, हे नक्की चेक करा, कारण आम्हाला व्ह्यूज तर खूप सारे मिळतात, त्या मानाने आपले सबस्क्रायबर नाही वाढत. असं नका ना करू, तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करणं हेच आमच्यासाठी बक्षीस आहे. बरेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत असूच. इथे आपण आलेलो आहोत बेकरीमध्ये. गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स सुद्धा आहेत, त्याच्याविषयी पण माहिती घेणार आहोत. तर चला आतमध्ये जाऊया. तर या आपण सगळ्यांना भेटूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. तर ही आहे गोवेकर फॅमिली. हाय बेटा. मिस्टर आणि मिसेस गोवेकर दोघे मिळून हा बिझनेस सांभाळतात, हे महत्वाचं. आणि हा त्यांचा छोकरा श्रेयस. श्रेयस कितवीत आहेस?
4 ICS.
फोर्थ मध्ये आहे. आज काय काय आहे ताई, आम्हाला तुमच्याविषयी बरंच समजलं की मेन म्हणजे गव्हर्नमेंट कोर्सेसचं आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे.
हो,
ताई, तुमच्याकडे एक छान recipe शिकणार आहोत आम्ही आणि भाऊ मदत करतात त्याच्याविषयी पण आम्हाला ऐकायला आवडेल, कारण आपल्या लेडीजना मिस्टरांनी मदत केलं तर आपल्याला एक खूप मोठा सपोर्ट असतो आपल्या पाठीशी. आणि बऱ्याच घरात मी असं बघते की खरंच मिस्टर मदत करत नाहीत आणि त्यामुळे ती बाई बिचारी मागे खेचली जाते. तर भाऊ तुमचं त्यासाठी कौतुक, खरंच खूप छान वाटतंय.
हे सगळे सर्टिफिकेट आहेत जे मला गव्हर्नमेंटकडून मिळाले होते. हा आपल्या पूर्ण नवी मुंबईमधला महिला उद्योजक अवॉर्ड आहे. आमच्याकडे सगळे cake बनतात, फ्रूटपासून चॉकलेटमध्ये कुठला फ्लेवर पाहिजे. हा बटरस्कॉच आहे, हा फालुदा फ्लेवर आहे, हा स्ट्रॉबेरी आहे, हा चॉकलेटचा आहे डबल चॉको चिप्स, हा चॉकलेट व्हॅनिला, हा सिम्पल चॉको चिप्स आहे. 250पासून स्टार्टिंग रेंज आहे हाफ केजीमध्ये आणि मिनीमध्ये आहे आमच्याकडे.
अच्छा,
मिनी केकमध्ये हा बघू शकता, हा चॉकलेट हा 300 ग्रॅमचा आहे, हा 150 रुपयाचा आहे, हा त्याच्याहून छोटा आहे, 100पासून स्टार्टिंग रेंज आहे ह्याची.
हा 300 ग्रॅमचा का? अच्छा. अरे
गोवेकर काढा ना तो लावा cake.
तुम्ही आता ऐकलं असेल ताई मिश्रांना अगदी प्रेमाने गोवेकर म्हणून हाक मारतात. मला खरंच खूप छान वाटलं.
<laughs> Thank you.
नॉर्मली आता खरं सांगायचं तर मी सुद्धा लोकांमध्ये असलं की आव जाव करते, नाही तर एकटे असलं की राहुल म्हणून हाक मारते. मला खरंच खूप कौतुक वाटतंय. अगदी फोनवरती सुद्धा आमचं बोलणं झालं तेव्हा त्यांनी गोवेकर म्हणून मिस्टरांना हाक मारली. That is really great. Wow, हे खूप छान छान केक्स आहेत.
आता सांगा थोडं.
हे लॉलीपॉप आहेत अशा साईजमध्ये, हे 20 रुपयाला एक जातो.
हां,
आणि मेन तर आहे ना स्पेशल हा आहे, हा लावा cake आहे.
अच्छा,
हा आहे ना ओव्हनमध्ये हे केल्याच्या नंतर आहे ना फुलतो हा.
म्हणजे हा गरम करून खायचा का?
हा गरम करून खायचा.
अच्छा
मी त्या गोवेकरांना सांगेन त्यांना गरम करून तुम्हाला द्याय.
अच्छा अच्छा,
तर ह्या केकचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे ना की आपण कुठेही गेलो मॅकडॉनल्ड, डॉमिनोजमध्ये वगैरे ना, तर त्याची मोठी साईज मिळते, छोटी साईज तुम्हाला कुठे भेटत नाही सर.
की लगेच. हां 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 हां.
तर मी मुद्दाम ही छोटी साईज केली आहे.
याची काय कॉस्ट आहे?
ह्याची 20 रुपये.
अच्छा, फक्त 20 रुपये.
20 रुपये.
ओके. हां
हे चॉकलेट बॉल आहे.
हां,
ह्याची किंमत आहे ना 10 रुपये फक्त.
हे पण हे नॉर्मल चॉकलेट्स आहेत.
हो, क्रंचवाले, चॉकलेट क्रंच ची किंमत पण 10 रुपये स्टार्टिंग.
चॉकलेट. ओके.
आणि ह्याच्यामध्ये आपण गिफ्ट पॅकिंगमध्ये पण असं करतोय बघा.
ओ अच्छा, वाव.
ह्याच्यामध्ये आपण फ्लेवर ठेवतो वेगवेगळं.
अच्छा, मग ह्याची काय कॉस्ट?
हां, कुठले?
डब्याची वेगळी कॉस्ट असते का?
हां, डब्याचे वेगळे. हे गिफ्ट म्हणून आपण देऊ शकतो. त्यामध्ये पूर्ण अख्खा बदाम येणार तुम्हाला.
ओके. एकशे सगळं तुम्ही बनवता का?
हो, स्वतः मी आणि माझे मिस्टर आहे.
अच्छा. हां.
माझा मुलगा पण आहे ना श्रेयस, तो पण मला हेल्प करतो.
अरे वा.
आणि एक मुलगी आहे.
आणि अच्छा, आणि खरं सांगायचं ना तर आपण बरेचदा मोठ्या मोठ्या जर शॉपच्यामध्ये तर अर्थात त्यांच्याकडे फ्रेश असेलच, पण हे इथे अगदी आपल्या डोळ्यासमोर आपल्याला फ्रेशमध्ये बनवून मिळतं, हे महत्त्वाचं. कारण बाहेर मी लिहिलेलं वाचलं की किती मिनिटात, 20 मिनिटामध्ये, म्हणजे तुम्ही ऑर्डर दिलं की अगदी 20 मिनिटामध्ये फ्रेश cake बनवून मिळेल, हे त्याचं चांगली गोष्ट आहे मी हे म्हणेन.
20 मिनिटामध्ये. घरून आहे ना 2012 पासून स्टार्टिंग केलं आणि नंतर 2018मध्ये मला वाटलं असं की आपण शॉप टाकायला पाहिजे.
अच्छा
तर मग मला असं वाटलं की काय नाव ठेवू शकतो आपल्या शॉपचं.
अच्छा अच्छा
तर आम्ही गोव्याचेच आहोत आणि मी माझ्या मिस्टरांना गोवेकर करून हाक मारते, म्हणून असं डिसाईड केलं की गोवेकरच नाव ठेवायचं cake शॉपचं.
<laughs> अच्छा, मस्त मस्त.
आणि मग 2018मध्ये ना एक 5 सप्टेंबरला ज्या दिवशी माझा बर्थडे असतो त्या दिवशी मी शॉपची ओपनिंग केली.
अरे वा, किती छान.
मेन तर पूर्ण व्हेज आहे आमच्याकडे.
म्हणजे कुठल्याच केकमध्ये अंड नाहीये?
नाही नाही, पूर्ण व्हेज आहे.
ओके.
आणि 5 तारखेला ना 99ला cake असतो हर महिन्याच्या, कारण 5 तारीखला शॉपची ॲनिव्हर्सरी असते म्हणून हर महिन्याच्या 5.
एव्हरी मंथ ताईंच्या बर्थडेच्या दिवशी म्हणजे 99 रुपीजला कुठलाही cake
हा मिनीवाला सगळे फ्लेवर असतात त्याच्यामध्ये.
मिनीवाला. Oh, it's not a joke. जेव्हा एकटी लेडी किंवा एखादं कपल जर शॉप सांभाळतं, it's a big responsibility. एखादं आपण दुकान चालू करतो आणि त्यावेळेला जर का आपण कमिटमेंट देतो की एव्हरी मंथच्या 5 तारखेला की तुम्हाला एवढ्या एवढ्या कमी किमतीत मिळेल आणि हे हे फ्लेवर्स मिळतील, this is really nice.
हो,
तर तू काय मदत करतो श्रेयस? खरंच मदत करतोस?
हां.
काय काय मदत करतोस सांग.
मम्माला आहे ना पंचानी आणून देतो आणि आहे ना पप्पाला कधी कधी आहे ना मदत करतो कापायला.
आणि मार्केटिंगचं पण खूप काम करतो तो.
फोर्थमध्ये पहिल्यापासून आहे.
हो का? आल्या आल्या त्यांनी
हां.
आणि.
आम्हाला, आल्या इथे शॉपमध्ये आल्याला त्यांनी पहिला विचारला आम्हाला की काय हवंय म्हणून. म्हणजे असं ॲज अ कस्टमर त्यांनी आम्हाला welcome केलं. मला खूप छान वाटलं मला. All the best. <laughs> का ड्रीम चॉकलेट बनवते तर आपल्याला आता recipe करणार आहे, नक्की बघा.
तर आपण ड्रीम चॉकलेट बनवायचं आहे.
शुगर पाणी आहे, ऑलरेडी केलेलं आहे.
अच्छा.
रिच रिच क्रीम बोलतात त्याला.
अच्छा.
आणि आता आपण व्हाईट क्रीममध्ये ना चॉकलेट मिक्स केलं आहे, याला गनाश चॉकलेट बोलतात.
Ganache chocolate.
आता हे ते चॉकलेट मिक्स झाल्यानंतर आपली ट्रफलची क्रीम तयार होते. चॉकलेट ट्रफल क्रीम बोल.
अच्छा.
थोडंसं टेस्ट वाढण्यासाठी आहे ना चॉकलेट गनाश ॲड करतो आहे आपण. हे थोडीशी स्ट्रॉबेरी टाकायची चवीपुरती जास्त. ह्याच्यामध्ये आपण डार्क चॉकलेट थोडं ॲड करतो, थोडी कडवट चव येण्यासाठी. तो लेअर चढवतो असं एकावर एक ठेवायचा असतो, बेसवरती असं उचलून ठेवायचं.
पटकन cake बनवून झालेला आहे. अहो, तुम्ही केव्हापासून बनवताय? किती वर्ष झाली तुम्ही बनवताय केक्स वगैरे?
मला आता 2018पासून तरी बनवतो आहे.
तुम्ही पण बनवताय. अच्छा, ओके. आता ह्याच्या पुढे हा झाला रेडी म्हणजे?
अजून त्याला डिझाईन करायची आहे दोन.
अच्छा, त्यांना घे.
बोला. हा जो जर्मन ब्लॅक फॉरेस्ट आपण बनवला ना, त्याच्यासाठी आपण साईडने जे कोटिंग करतो ना चॉकलेटचं, ते आपण थोडं वेगळ्या पद्धतीत केलं.
तर आपण बघतोय की हे सगळ्याच्या सगळ्या वस्तू इथे शॉपमध्ये बनवल्या जातात. ही एक खूप चांगली गोष्ट आहे आणि मेन म्हणजे फ्रेश जसं लागतंय तसं तुम्ही बनवत असाल, त्याच्यामुळे ती खूप चांगली गोष्ट आहे.
हां.
आणि आता किती झटकन हा cake रेडी झालेला आहे. खूप सुंदर cake रेडी आहे, अगदी खूप झटकन दाखवला आपल्याला.
आता आपण कुकीज बनवले होत्या मगाशी, तुम्ही यायच्या अगोदरच ठेवलं होतं, त्या रेडी झाल्यात.
अरे अच्छा
हे बघ, बघू शकता.
अच्छा, वाव, मस्त गरमागरम कुकीज रेडी आहेत सगळ्या. या कुठल्या कुकीज आहेत?
हां, ह्या बदाम फ्लेवरच्या आहेत.
तुमच्याकडे नेहमी रेडी असतात. अच्छा.
हां
आणि मी बघते इथे cake वगैरे सगळंच आहे.
हो, हे बघा, हे चॉकलेटचं आहे. हा 1 किलोचा आहे, अर्धा किलोचा आहे चॉकलेटमध्ये.
हां. अच्छा.
हा हे व्हॅनिला फ्लेवर आहे.
आणि सगळे गरमागरम आहेत अक्षरशः, म्हणजे अक्षरशः गरमागरम आत्ता बनवलेले आहेत सगळे. मस्त वाटतंय, म्हणजे आता आपल्याला हवं तसं ऑर्डर पण तुम्ही बनवून पण घेऊ शकता. कोणी
हेच आहे, हे असे पॅकेट करून ठेवतो आम्ही.
हे किती रुपयाचं असतात?
कुठलं? हे 100 रुपयाचं आहे, पाव किलोचं आहे.
अच्छा, पाव किलोचं पॅकेट. आणि बऱ्यापैकी आहेत 100 रुपयामध्ये कुकीज आपण बघतो. किती पीस असतील अच्छा ह्याच्यामध्ये अंदाजे?
कुठले? ह्याच्यामध्ये 30पर्यंत असेल.
25 एक.
हे मावा cake आहे.
अच्छा. आणि सगळं मेन व्हेज आहे सगळं, ह्याच्यात कशातच अंडा नाही आहे.
हां, पूर्ण व्हेज. नाही नाही, पूर्ण व्हेज आहे.
ओके. आणि ह्याची काय कॉस्ट?
कुठल्या? हा 150 रुपयाचा आहे, 300 ग्रॅमचा आहे.
अच्छा, ह्याच्या
कप केकमध्ये हा 70 रुपयाचा आहे.
चांगले कॉस्ट त्या मानाने खूप कमी आहे तुमच्या, आणि मला त्याचं कौतुक आहे की आपल्याला फ्रेश गोष्ट मिळेल त्याचा हे आहे. तुमच्याकडे क्लासेस तुम्ही घेता, म्हणजे ते कसं गव्हर्नमेंट सर्टिफिकेट मिळतं?
हो, गव्हर्नमेंटकडून आहेत. लेडीजसाठी फ्रीमध्ये, त्याचे त्यांना काही चार्जेस नाहीत.
अच्छा, लेडीजसाठी आहेत फक्त, मुलींसाठी वगैरे नाही?
हां. नाही, मुलींसाठी पण आहे पूर्ण.
जेंट्ससाठी नाही. अच्छा, सो जेंट्स तुमचा पत्ता कट आहे.
जेंट्ससाठी नाही आहेत. <laughs>
लेडीज आणि मुलींसाठी फ्री गव्हर्नमेंट कोर्स घेतले जातात. त्याच्यामध्ये काय काय शिकवतात आणि किती दिवसात?
त्याच्यामध्ये असतात पूर्ण 1 महिन्याचा असतो पूर्ण तो कोर्सेस आणि त्याच्यामध्ये cake आणि कुकीज पण आहेत त्याच्यामध्ये शिकवलं जातं.
अच्छा, ओके. किती प्रकारचे केक्स?
cake पूर्णच आहे सगळे.
आम्ही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो आहोत, तर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला तुम्ही त्याची इन्फॉर्मेशन द्याल.
हो. आणि गव्हर्नमेंटचं ना सर्टिफिकेट पण तुम्हाला त्याच्या कोर्सबरोबर भेटतं.
अच्छा, ओके. सो आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतोच आहोत, तो तुम्ही डेफिनेटली ताईंना कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्यासाठी ते अतिशय म्हणजे पूर्णपणे फ्री असेल, ते इम्पॉर्टंट आहे. आणि मग किती वेळ दिवसातनं किती वेळाचा क्लास?
दुपारचा असतो 1:30 ते 3:30 पर्यंतचा आहे टायमिंग आणि संडेला सुट्टी असते.
अच्छा, 2 तास. ओके. एप्रिल महिना, जून शाळा मुलांची सुरू होईपर्यंत बायकांना वेळ असतो आणि त्यानंतर सुद्धा मुलं शाळेत गेल्यानंतर डेफिनेटली येऊ शकतात.
हो.
सो तुम्ही नक्की याचा उपयोग करून घ्या.
करू शकतो, कारण लॉकडाऊनमध्ये कसं होतं, पूर्ण बंद होता बिझनेस पूर्ण. तर मग असं वाटलं की काय करू शकतो. तर तेव्हा मी ना पिझ्झा, बर्गर वगैरे शिकले आणि मग त्याचं पण स्टार्ट केलं मी माझ्या शॉपमध्ये मध्ये.
ओके, अच्छा. पिझ्झा बर्गरकडे मग ते ऑर्डरप्रमाणे असतं का असतं?
हो. नाही, असतं जसं कस्टमर आहे हां.
बनवायला रेडी असतं. ओके.
आणि बर्थडे वगैरे असला तर ते लोकं मागवतातच काही नाही काय. तर मग त्यांना पण आम्ही बल्कमध्ये देतो म्हणून.
अच्छा, अच्छा. आणि भाऊ, मॅक्झिमम किती किलोचा cake देताय?
cake आम्ही 20 किलोच्या पर्यंत देतो सध्या तरी.
अच्छा, 20 किलोचा एवढा मोठा cake.
हां, म्हणजे आम्ही Last आत्ताची ऑर्डर जी बनवली ना आत्तापर्यंत, ते 20 किलोपर्यंत बनवले.
अच्छा. हां, सगळंच आवडतं.
ऑल.
<laughs> चांगलं आहे मग.
आणि चॉकलेट सेलिब्रेशन होतं, त्याच्यामध्ये choco stand, choco chips, butterscotch असं 3 फ्लेवर असतात.
हां. ओके.
तर तो पण खूप छान लागतो. केक आहे ना, ते फक्त आम्ही ओरिजिनल फ्रूट असतात ना आपले पायनॅपल,
अच्छा. हां. जसं कॅडबरी टाकली तसं त्या प्रकारची त्याची लेअर येते.
त्या प्रकारे.
ओके, अच्छा.
हां, मग ते ओरिजिनल असतं, पण त्याच्यामध्ये इसेन्स नाही, काय नाही, काय नाही, क्रश नाही.
हो, अच्छा. तो ऑर्डरप्रमाणे बनवून देतो. कसा किलो आहे?
हां, 1200 रुपये किलो आहे तो.
1200. बट ते फ्रूट, फ्रेश फ्रूटनी बनवलेला.
फ्रेश असणार हो पूर्ण.
ओके. अर्थात मेहनत आहे प्रत्येक याच्यामध्ये आणि फ्रेश खायला मिळत आहे सगळ्यात इम्पॉर्टंट. ताई भाऊ, हा ऑनलाईनचा जमाना आहे. आता तुमचा फोन नंबर आम्ही देतोय, तर ऑर्डर तुम्हाला दिली तर ते कसं पाठवायची सोय?
आम्ही काय झोमॅटो आहे, स्विगी आहे, परत गुगलवरून ऑर्डर असतात आम्हाला.
अच्छा.
नवी मुंबई म्हणजे 5 किलोमीटरच्या आत चार्जेस नाही आहेत, त्याच्या पुढे आहेत त्याला चार्जेस असं.
अच्छा. ओके. हे पण चांगलं आहे, म्हणजे तुम्ही कुठेही घरी बसून सुद्धा ऑर्डर करू शकतात. अर्थात दुकानामध्ये आलात तर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतील. मेन जैन लोक की म्हणा किंवा इतर जे त्यांना अंडही चालत नाही त्या लोकांसाठी इथे बेस्ट ऑप्शन आहे असं मी म्हणेन, कारण त्याच्यामध्ये अंड वापरत नाही आहेत तुम्ही.
ना, व्हेज आहे.
पूर्ण 100%.
पूर्ण व्हेज cake. हां, 100%.
100.
म्हणजे ते गोवेकर असले तरी केकमध्ये अंड सुद्धा नाही आहे, हे इम्पॉर्टंट आहे. <laughs> आता निस्वार्थी मनाने तुम्ही चालू केलेला बिझनेस आहे आणि तुम्हाला चांगला खाऊ घालायचा हा पहिला विचार आहे आणि त्यानंतर तुम्ही तो cake बनवताय.
म्हणजे काही लोकांची परिस्थिती कमी असते की ते 100च्या वरती खर्च करू शकत नाही.
बरोबर.
माझ्या लहानपणी कधी बर्थडे केलाच नव्हता माझ्या आई-पप्पांनी आणि ते लोकं शेती करतात तर त्यांचं एवढं हे नव्हतं.
अच्छा.
तर ह्यांनी आणलेला cake बघून मला असं वाटलं की काय काय लोकांना आमच्या लहानपणी तर आम्हाला भेटत पण नव्हतं ते. मग लोकं एवढा महाग घेत असतील का? म्हणून तर मग मला असं वाटलं की मी जेव्हा शॉप ओपन करीन ना, तेव्हा मी ₹100 चा cake ठेवीन म्हणून.
आणि मी <laughs> जेव्हा शॉप ओपन केलं ना,
अरे किती छान, माझ्या डोळ्यात पाणी आलं ग. किती.
शॉप ओपन केला ना तेव्हा मी 100 रुपयाचा cake ठेवला. नंतर मला एक जणांनी आला आणि त्यांनी सांगितलं मला की 100पेक्षा आहे ना तू 99चा ठेव म्हणून. तर मला ते त्यांचं पटलं आणि मी लगेच बॅनर होतं ना जुनंवालं ते चेंज केलं आणि 99चं केलं.
हो, लगेच ₹1 कमी झाले तर खूप फरक
<laughs>
हां,
पडतो. हो.
हां, ते.
फरक ते 99चा cake जेव्हा आम्ही चालू केला ना, तर एक रुपयाच्या फरकने आमच्या शॉपच्या समोर लाईन लागली होती.
हो, वाव, किती छान.
म्हणजे असं.
आणि असंच तुमचं भरभराट होऊ दे. आणि एक म्हणतात ना, छोटीशी एक म्हणतात गोष्ट की मनात आली आणि ती सुरू केली आणि देवाच्या कृपेने चांगलं यश मिळते. अजून खूप तुमची भरभराट होऊ दे हे मी मनापासून सांगेन देवाला.
Thank you.
आणि इथे मी सगळं सामान पण पाहते, ते पण सगळं आपलं बर्थडेचं सगळं
हो,
हां,
सामान पण आहे.
बर्थडेचंच आहे पूर्ण.
बड्डेचं सामान आहे ते.
हा चॉकलेट लावा cake आहे, ह्याच्यामध्ये लावा आहे.
अच्छा, आणि त्याचं टेक्स्चर तुम्ही बघताय, खूप सुंदर cake आहे हा आणि सॉफ्ट आहे एकदम. आपण खाऊन बघूया आता. आणि याच्यामध्ये पूर्ण असं ते सॉफ्ट लावा आहे. वाव, त्याचा फ्रेशनेस आपल्याला असाच कळतोय. खूप छान आहे, खूप फ्रेश आहे आणि टेस्ट असं तोंडामध्ये गेल्यावर तो विरघळला. आता फ्रेश बनवलेले कुकीज आहेत आणि खाऊन बघूया. बदाम कुकीज आहेत ना हे?
हो.
मस्त त्याच्यावर बदाम लावलेले आहेत. वाव, मस्त एकदम खुसखुश. मस्त एकदम सॉफ्ट खुसखुशीत आहेत हे पण कुकीज. मस्त वाटले खायला. आपल्याला चहा स्नॅक टाइमला वगैरे 4-5च्या वेळेस भूक लागलेली असते त्यावेळेला खाण्यासाठी खूप छान आहे.
हो.
हे कसले आहेत?
तांदळाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि मैदा आहे, तिन्ही मिक्स आहे त्याच्यामध्ये.
तिन्ही मिक्स आहे. अच्छा, मग चांगलंच आहे.
हो, आणि बटर आहे.
आणि मग कोणी समजा ऑर्डर दिली की आम्हाला मैदा नको आहे गव्हाच्या, तर तसं पण देता बनवून?
हां, हो. हा ब्लॅक फॉरेस्टची पेस्ट्री आहे ही.
पेस्ट्री आहे.
हां, एक आपल्याकडे 60 रुपयाला एक आहे.
काय कॉस्ट? हां,
आणि ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, जास्त आहे ना पंच आहे, क्रीम जास्त नाही आहे. आम्ही पूर्ण केकमध्ये जास्त क्रीम टाकत नाही, जास्त पंचच असतो चॉकलेट.
अच्छा, हां, अच्छा. सो हा आता ब्लॅक फॉरेस्ट cake आहे आणि आपण खरंच ताईंनी सांगितल्याप्रमाणे बघतोय ह्याच्यामध्ये खूप छान लेअरिंग झालंय.
जायचं ना आपल्याला
yummy.
प्रोग्राम आहे ना.
ह्याचं जे क्रीम आहे ना, हे खूप छान लागतंय. म्हणजे क्रीम सुद्धा छान आहे आणि केकची टेस्ट पण तेवढीच छान आहे. खूप छान, मस्त. तुम्ही नेहमी येता का इकडनं?
हो, नेहमी येते.
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला इथली टेस्ट कशी वाटते?
छान आहे, मस्त yummy.
मला इथलं स्पेशल आणखीन काय काय आवडतं?
लावा cake, चॉकलेट बॉल्स असतात छोटे छोटे, ते खूप छान बनवते ती.
अच्छा. अच्छा, का?
वगैरे पण हो, like Diwali and every time तो उनके यहाँ ऑर्डर होता ही है हमारा.
अच्छा, it is really nice आणि enjoy your thing. <laughs> Okay,
Please do visit Govekar Cake Shop. Cakes are very yummy and tasty.
yes, thank you so much ma'am.
Thank you.
हमेशा आता है गोवेकर cake में।
अच्छा, कैसे लगता है आपको cake?
अच्छा है, बहुत अच्छा है, कम रेट में है,
अच्छा, और फ्रेश?
फ्रेश रहता है।
तो घरी न्यायला म्हणून मी एवढा सारा खाऊ घेतलेला आहे. <laughs> तो so Govekar cakes, chocolates and many more इकडे आपण येऊन खरंच मला तर खूप छान वाटलं. या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा देऊया. तुमची खूप भरभराट होऊ दे आणि असं छान यश मिळू दे तुम्हाला आणि खूप छान कार्य तुमच्या हातून घडू दे. तुमच्याकडे खूप मुली शिकून पण जाऊ दे, म्हणजे त्यांचंही चांगलं होईल. So thank you, thank you so much.
Thank you त्याच्यासाठी. तुम्ही आलात तर खूप छान वाटलं आम्हाला.
<laughs> तुम्ही पण नक्की इकडे या, नक्की ऑर्डर करा. आपण ॲड्रेस आणि नंबर खाली दिलेलाच आहे. इकडे आलात तर आपलं नाव नक्की सांगा. ताई आणि भाऊ आपल्याला तुम्हाला नक्की डिस्काउंट देतील हे सुद्धा नक्की विचारा. त्यामुळे तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर डेफिनेटली इकडे येऊन त्यांना सांगा. चॅनल नक्की
लाईक करा, सबस्क्राईब करा,
करा, सबस्क्राईब करा,
आणि
आणि शेअर करा.
सर्च करा.
शेअर करा आणि असेच राहा आमच्यासोबत.
शेअर करा.
Thank you so much friends, लवकरच भेटूया. तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लघु उद्योगाचे हे भाग तुम्हाला आवडतात का तेही सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फॅमिलीचा हिस्सा नक्की बना. तुमचा जरी काही बिझनेस असेल तो सुद्धा आम्हाला सांगा, आम्ही डेफिनेटली प्रयत्न करू तुमच्यापर्यंत यायचे.